नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमान वहन दुरुस्ती विधेयक लोकसभेत संमत. भारतीय मानक ब्युरो विधेयकासह अनेक महत्त्वपूर्ण विधेयकांवर चर्चा. लोकसभा आणि राज्यसभेतही पूरपरिस्थितीवर चर्चा. उद्या संसदेत निवेदन. तामिळनाडूमधल्या पूरस्थितीचा पंतप्रधानांकडून बैठकीत आढावा. सर्वतोपरी सहाय्याचं आश्वासन. बचाव कार्य जोमानं सुरू. राज्य सहकारी बँकेतर्फे शेतकऱ्यांना FRPची रक्कम देण्यासाठी उचल मर्यादेत 5% वाढ. मुख्यमंत्री. नागपूर मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्यासाठी फ्रान्सची कंपनी कर्जपुरवठा करण्यास तयार. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानचा चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून दिल्लीत. आणि आता सविस्तर वृत्त. लोकसभेत आज विमान वहन दुरुस्ती विधेयक संमत झालं. विमान प्रवासात प्रवाशाला इजा पोचवणं किंवा मृत्यू होणं, सामान हरवणं तसंच विमान उड्डाणांना विनाकारण विलंब झाला तर प्रवाशांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भात या विधेयकाची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या काही विधेयकांसोबतच भारतीय मानक ब्युरो विधेयकावर आज लोकसभेत चर्चा सुरू झाली. तामिळनाडू आणि देशाच्या विविध भागांमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीवर आज लोकसभेत चर्चा झाली. केंद्र सरकारनं राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीअंतर्गत पूरग्रस्त राज्यांना अर्थसहाय्य द्यावं अशी मागणी तेलुगू देसम पक्षानं केली. किनारपट्टीवरच्या राज्यांना हवामानाचा अचूक अंदाज देण्यासाठी देशात सक्षम यंत्रणा उभारायला हवी असं मत बिजू जनता दलाच्या नेत्यांनी व्यक्त केलं. राज्यसभेत आज ॲटोस्ट्रॅट या अंतराळ वेधशाळेचा यशस्वी प्रक्षेपणाबद्दल इस्रोचं अभिनंदन करण्यात आलं. यावर्षी 28 सप्टेंबरला ॲटोस्ट्रॅटचं प्रक्षेपण करण्यात आलं होतं. राज्यसभेचे अध्यक्ष मोहम्मद हमीद अन्सारी यांनी याबाबत निवेदन सभागृहात केलं. काँग्रेसच्या सदस्य सेलजा यांना द्वारका इथल्या एका धार्मिक स्थळामध्ये विचारलेल्या प्रश्नावरून राज्यसभेत गदारोळ झाला. या गोंधळातच सदनाचं कामकाज आजच्या दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. तामिळनाडूतल्या अतिवृष्टीनं गेल्या 100 वर्षातला उच्चांक मोडला आहे. या संकटावर उपाययोजना करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण समितीची आज नवी दिल्लीत बैठक झाली. यावेळी बचाव कार्याची समीक्षा करण्यात आली. बैठकीला गृहमंत्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू, निर्मला सीतारामन इत्यादी मंत्री उपस्थित होते.
बैठकीविषयीचं सविस्तर निवेदन राजनाथ सिंह उद्या संसदेच्या दोन्ही सभागृहात करणार आहेत. सततच्या पावसामुळे तामिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या उत्तर भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. चेन्नईच्या विमानतळासह बहुतांश भागात पुराचं पाणी साचलं आहे. चेन्नई विमानतळ 6 डिसेंबरपर्यंत वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलं आहे. पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना लष्कराच्या मदतीनं सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे चेन्नई विमानतळावरून होणारी सर्व उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. तसंच अनेक रेल्वेगाड्याही रद्द केल्या आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या 15 तुकड्या आणि लष्कराच्या 4 तुकड्या तामिळनाडूमध्ये तैनात करण्यात आल्या आहेत. भारत संचार निगम लिमिटेड येत्या आठवड्याभरातल्या स्थानिक आणि STD दूरध्वनीचं शुल्क आकारणार नाही, असं केंद्रीय दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी जाहीर केलं आहे. याशिवाय BSNL mobile ग्राहकांना 100 MB data मिळणार आहे. या 7 दिवसांचं शुल्क आकारलं जाणार नाही, असंही प्रसाद म्हणाले. तामिळनाडूवर ओढवलेल्या पूरसंकटाचा सामना करण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करेल, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांना दिलं आहे. भारतीय हवामान विभागानं येत्या 7 दिवसामध्ये तामिळनाडूत अतिवृष्टीचा इशारा दिला असून पुढले 2 दिवस मुसळधार पर्जन्यवृष्टी होईल अशी शक्यताही व्यक्त केली आहे. राजीव गांधी यांच्या मारेकऱ्याची शिक्षा माफ करण्याचा अधिकार तामिळनाडू सरकारला नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं. सरन्यायाधीश HL Dattu यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केलेल्या 5 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं तामिळनाडू राज्य सरकारची याचिका आज फेटाळून लावली. राजीव गांधी हत्या प्रकरणातल्या 7 आरोपींना मुक्त करण्याचा निर्णय तामिळनाडू सरकारनं घेतला होता. वास्तविक सर्वोच्च न्यायालयानं शिक्षा सुनावल्यानंतर त्या आरोपीची शिक्षा माफ करून त्याला मुक्त करण्याचा अधिकारच राज्य सरकारला नाही, त्यासाठी केंद्राची अनुमती घेण्याची आवश्यकता आहे, असं या घटनापीठानं निकालात स्पष्ट केलं आहे. यंदाच्या ऊस गाळप हंगामासाठी राज्य सहकारी बँकेतर्फे साखर साठ्यावर दिल्या जाणाऱ्या उचल रकमेची मर्यादा 85% वरून 90% करण्यात आली आहे. त्यामुळे साखर कारखान्यांना FRPसाठी 600 कोटी रुपये उपलब्ध होणार असून मार्जिन मनीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. 2014-2015 या हंगामातली FRPच्या एकूण 19,120 कोटी देय रकमेपैकी 18,481 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. तसंच चालू हंगामातही FRPची रक्कम शेतकऱ्यांना तातडीनं मिळावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्य सहकारी बँकेची ही योजना राज्यातल्या सर्व जिल्हा बँकाही अंमलात आणतील, असं त्यांनी सांगितलं.
सिडकोच्या दक्षिण नवी मुंबई स्मार्ट सिटी प्रकल्पाचं उद्घाटन येत्या 4 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक संजय भाटिया यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दक्षिण नवी मुंबईतील नियोजित विमानतळानजीकच्या पुष्पक नगरमध्ये हरित क्षेत्र स्मार्ट सिटी प्रकल्प 230 हेक्टर क्षेत्रामध्ये राबवण्यात येणार आहे. या भागात मूलभूत सुविधांचा विकास होणार असून ई प्रशासन, स्वच्छ भारत कार्यक्रम, क्षमतावृद्धी प्रकल्प, बंदर शहर यांच्यावर एकूण 941 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. भारतातील या पहिल्या स्मार्ट सिटीचं काम डिसेंबर 2018 पर्यंत पूर्ण होईल असं नियोजन करण्यात आल्याची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली. शुद्ध सकस आहार हीच निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे, असं महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत आज मुंबईत बोरिवली विभागातल्या महिलांना पंकजा मुंडे यांच्या हस्ते विमा कवच पुरवण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला स्वयंरोजगार अभियानाअंतर्गत स्वस्त दरात शुद्ध आणि पोषक आहार देणारी खानावळ तसंच डबे पुरवठा योजनेचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी आमदार प्रवीण दरेकर, हेमेंद्र मेहता आणि आमदार मनीषा चौधरी उपस्थित होत्या. राज्याची उपराजधानी असणाऱ्या नागपूर मेट्रोच्या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी फ्रान्सच्या शिष्टमंडळानं कर्ज देण्याची तयारी दर्शवली असल्याची माहिती या प्रकल्पाचे प्रबंध संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी आज नागपूर इथं दिली. फ्रान्सच्या शिष्टमंडळानं मेट्रो प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दीक्षित बोलत होते. यावेळी एजन्सी फ्रान्स डी डेव्हलपमेंटचे प्रकल्प समन्वयक ज्युलिएट पॅनरर आणि प्रकल्प व्यवस्थापक प्रिस्टिल डिकोलिंग उपस्थित होत्या. यापूर्वी जर्मनीच्या कंपनीकडून 3880 कोटींचं कर्ज नागपूर मेट्रो प्रकल्पासाठी मंजूर झालं आहे. उर्वरित 900 कोटींची रक्कम आता फ्रान्सची कंपनी देणार आहे. या प्रकल्पासाठी भूमी अधिग्रहणाचं काम 70% जास्त झाल्याची माहितीही दीक्षित यांनी यावेळी दिली. शासनानं कापसाला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा तसंच संत्रा आणि सोयाबीन यांनाही चांगला दर दिला जावा अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आज नागपूर इथं एका पत्रकार परिषदेत दिली. या मागणीबरोबर इतर विविध मागण्यांसाठी नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या काळात येत्या 8 तारखेला काँग्रेस मोर्चा काढणार असल्याचंही चव्हाण यांनी सांगितलं. राज्यात गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण दिसत नसल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. तामिळनाडू, बिहार या राज्यांना केंद्र सरकार मदत करत आहे, मग महाराष्ट्राच्या बाबतीत केंद्र सरकार उदासीन का आहे असा प्रश्न अशोक चव्हाण यांनी यावेळी उपस्थित केला.
भावेश नकाते या तरुणाचा अलीकडेच लोकलमधून पडून मृत्यू झाला. या घटनेचे पडसाद सर्वत्र उमटत असताना अशा आणखी 2 अपघातांची नोंद झाली. त्यामुळे रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा चर्चेला आला आहे. मुंबईत लोकलमधून प्रवासादरम्यान होणारे अपघात रोखण्यासाठी उपाययोजना करून मेट्रोसारखे लोकलला देखील स्वयंचलित दरवाजे बसवण्यात मंजुरी देण्याचं आश्वासन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिलं आहे. याशिवाय वाढती लोकसंख्या पाहता 15 डब्यांची लोकल सुरू करण्यासाठी प्रभू यांनी अनुकूलता दर्शवली आहे. एका सर्वेक्षणानुसार मुंबईत मध्य रेल्वेमधून रोज 39,07,000 प्रवासी तर पश्चिम रेल्वेतून 35 लाख प्रवासी प्रवास करतात. या प्रवासादरम्यान त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. मृत्यूशी झुंज देणारा त्यांचा हा प्रवास सुखकर व्हावा यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या विविध समस्या आणि त्यांच्या मागण्या या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी ऑल इंडिया पॅसेंजर असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार मोकलजी, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं खूप खूप स्वागत. कालची जी घटना घडली सगळ्यांनीच परवा दिवशी टीव्हीवर बघितलं लाईव्ह, म्हणजे तो खाली पडतोय आणि बाकीचे शूट करतायत, ते बघतायत, ते दृश्य सगळं मन पिळवटून टाकणारं होतं एकंदर. पण ह्या सततच आणि रोजच आज 3 जणांचा मृत्यू झाला. तुम्ही त्या संघटनेचे अध्यक्ष म्हणून गेली अनेक वर्ष कार्यरत आहात, काय सांगाल तुम्ही?
भावेशच्या बाबतीत झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि भविष्यामध्ये ती अशा प्रकारच्या घटना थांबवण्यासाठी रेल्वे प्रशासनानं प्रयत्न करायला निश्चित हवेत. यासाठी रेल्वे प्रशासनाला प्रवाशांनी सुद्धा सहकार्य करायला हवं, कारण ज्यावेळी गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते त्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी प्रवाशांनी सुद्धा ज्यावेळी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असेल त्यावेळी लाईन लावून त्यांनी रेल्वेमध्ये प्रवास करायला हवा. आम्हाला माहीत आहे की त्यांना ऑफिसमध्ये जायची घाई असते, परंतु आपला लाख मोलाचा जीव बचवण्यासाठी त्यांनी ऑफिसला जरी 10 मिनिटं लेट गेलो आपल्या कामाच्या ठिकाणी तर सुद्धा त्याला ते प्रशासन मदत करेल. परंतु आपण आपला जर जीव एकदा गमावलात आणि आपले आई वडील आपले चातकासारखी वाट पाहत असतात, त्यांच्या दृष्टीनं आपण विचार करायला पाहिजे. आपण अत्यंत शिस्तबद्ध रीतीने प्रवास आपण करणं कसं आहे गरजेचं, की आज जर विचार केला तर आपल्या देशाची ही रेल्वे जी आहे ती काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आहे. आज 1,80,00,000 प्रवासी या देशामध्ये प्रवास करतात, त्याच्या 1/3 प्रवासी केवळ मुंबईमध्ये अपडाऊन म्हणजे आपल्या घरापासून ते आपल्या कार्यालयात किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी प्रवास करतात. म्हणजे किती प्रचंड ताण रेल्वे प्रशासनावर आहे. आणि या दृष्टीनं आपण ही आतापर्यंतची यंत्रणा जरी असली, काही पहिल्यापासूनची असली तरी भविष्यामध्ये सुद्धा काही या गोष्टीला बराच वेळ जाणार आहे. फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे, परंतु आहे त्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला पुढे जायचं असेल तर
एकूण आपलं स्टॅटिस्टिक जे आहे ते सांगतं की 21 मृत्यू जर होत असतील रेल्वे अपघातात तर 18 मृत्यू हे ते प्रवाशाच्या चुकीमुळे होतात, असे आकडेवारी सांगते. याविषयी आपण काय सांगाल?
नाही, खरं आहे की प्रवाशांनी त्या दृष्टीनं भविष्यामध्ये आतापर्यंत आपण नुसतं आपण एक प्रशासनाला दोष देऊन चालणार नाही की आपण जर पाहिलं परवाचा सुद्धा प्रकार आपण जर पाहिला तर तो अत्यंत दुर्दैवी आहे की आपण त्या दृष्टीनं जी शिस्त किंवा आपण ज्या दृष्टीनं जे आपल्या काही गोष्टी आपल्याला पाळायला हव्यात, उदाहरणार्थ आपण प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होते त्यावेळी आपण समोर पहिल्या आलेल्या व्यक्तीला पहिलं द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण दरवाजाजवळ लटकता कामा नये. ठीक आहे, आपण रेल्वेच्या बाबतीत प्रशासनाबद्दल पण एक रेल्वेने काय सुधारणा केल्याबद्दल पाहिजेत याबद्दल सुद्धा काही मौलिक सूचना आम्ही रेल्वे मंत्रालयाला केलेल्या आहेत. त्या अशा की रेल्वेसुद्धा काही ठिकाणी स्प्रेड झाली पाहिजे. उदाहरणार्थ आत्ताची रेल्वे तुमची जर आपण मध्य रेल्वे पाहिली आपण तर कर्जत CST ते कर्जत जाते, पश्चिम रेल्वे आपली चर्चगेट ते विरार जाते. दिवसाला 2-3 सेवा आपल्या डहाणूच्या आहेत, परंतु ती जर सेवा उद्या कर्जत पनवेल घ्या तुम्ही, ती जर सेवा सुरू केली, त्याचबरोबर तुम्ही पनवेल ते पेण चला, पेण नंतर तुम्ही अलिबाग चला, असं सुद्धा रेल्वेने मार्ग वाढवले पाहिजेत.
तुम्ही स्वतः संघटनेचं जेव्हा काम बघता तेव्हा प्रशासनामध्ये परस्पर एक समन्वय आहे असं तुम्हाला जाणवतं का?
आणि
कारण वारंवार तुम्ही मागण्या घेऊन जात असणार, त्याविषयी काय सांगाल?
ह्याच्यामध्ये कसं आहे की बऱ्याचशा वेळी आज समजा पेंटोग्राफचे अपघात फारच भरपूरच होतात, म्हणजे वर्षातून जवळपास 7 ते 8 अपघात होतात. ज्या दिवशी अपघात होतात त्याच्या दुसऱ्या दिवशी जर आपण पाहिलं तर बरीचशी रेल्वेची परिस्थिती चांगली दिसते प्रवास जर आपण केला तर. मग रेल्वेने तर कायमस्वरूपी कधीच अशा प्रकारचे रेल्वे प्रवाशांना त्रास होणार नाही अशा दृष्टीने जर पावलं त्यांनी उचलली, उदाहरणार्थ त्यांच्यामध्ये असलेला सुसंवाद तो नाही आहे. रेल्वे प्रशासनाला भरपूर अधिकार आहेत, रेल्वे प्रशासनाने मनात आणलं तर ते भरपूर प्रवाशांसाठी काम करू शकतात, परंतु त्यांचे कामगार सुद्धा फार कमी त्यांच्याकडे यंत्रणा आहे, ती वाढवता आली पाहिजे त्यांना. आणि रेल्वेला जे रेल्वे प्रशासनाला जे रेल्वे प्रवाशांनी दिलेले महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांकडे त्यांनी पाहिलं पाहिजे.
आता एक असा मुद्दा आहे की काल रेल्वे मंत्री असं म्हणाले की आम्ही दिल्लीच्या मेट्रोप्रमाणेच याला सुद्धा दार ऑटोमॅटिक दार बंद होणं आणि उघडणं हे सुरू करण्याचा विचार करत आहोत, याविषयी तुम्ही काय सांगाल?
रेल्वेचा दिल्लीचा जो प्रवास आहे मेट्रोचा मी सुद्धा पाहिलेला आहे, मी अनेकदा प्रवास त्या रेल्वेने केलेला आहे. ती यंत्रणा अत्यंत चांगली आहे, परंतु याच्यामध्ये एक मॅडम असं आहे की ती या ठिकाणी जर अशी स्वयंचलित दरवाजे आपले बंदची यंत्रणा आली तर निश्चित चांगलं होईल ते. कारण आज जर मेट्रोचा आपण प्रवास पाहिला घाटकोपर ते वर्सोवापर्यंतचा, अगदी लोक शिस्तबद्ध रीतीने प्रवासात त्या रेल्वेमध्ये प्रवास करतात, मेट्रोमध्ये रेल्वेचे दरवाजे बंद होतात, लोक बाहेर हे करतात, परंतु दिल्लीमध्ये प्रवाशांची संख्या कमी आहे, मुंबईमध्ये जास्त आहे. परंतु मी
पण त्यामुळे प्रवाशांना शिस्त लागेल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, शिस्त लागेल, 100% लागेल. आणि प्रवासी आता बराच अलर्ट झाला आहे, शिक्षणाचं प्रमाण पण त्यांच्यामध्ये वाढलेलं आहे आणि प्रवाशांनी
नाही, तुम्ही असं म्हणताय, पण रोज जे लोकलने प्रवास करतात त्यातल्याच अनेक प्रवाशांनी जेव्हा बोलणं झालं त्यावेळी असं सांगितलं की आतमध्ये अतोनात गर्दी, आपसातली भांडणं, ते भजनं गाणं, मोठमोठ्याने मोबाईलवरती गाणं ऐकणं. मला सांगा, सगळे सुशिक्षित लोक किंवा ज्या सुजाण जे नागरिक आहेत ते एकत्र प्रवास करतात. मुळात हा प्रवासच खूप थकवणारा आणि त्रासदायक असतो. प्रवाशांची म्हणून काही एक नैतिक जबाबदारी असते की नाही की आपल्यासोबतचे जे सहप्रवासी आहेत त्यांच्याशी आपल्याकडून त्रास होणार नाही असं किमान वर्तन आपण करावं. याविषयी आपण स्वतः संघटना म्हणून काही तुमच्या कार्यकर्त्यांना हाताशी घेऊन प्रबोधन करताय की नाही प्रवाशांचं?
नाही करतो. आपल्याला सांगू इच्छितो, अत्यंत अभिमानानं सांगतो की ज्यावेळी आपले राकेश मारिया मुंबईचे आमचे रेल्वे पोलीस आयुक्त होते त्यावेळी आम्ही रेल्वे सुरक्षाबद्दल सुरक्षा अभियान आम्ही स्वतः आमच्या याच्यामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या, महिलांच्या आणि आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या सहकार्याने आम्ही राबवायचो. म्हणजे त्यावेळी मी द्यायचो घोषणा की तुम्ही प्रवास करताना काय काळजी घेतली पाहिजे, तुम्ही एकाच वेळी सगळ्या झुंबडचे झुंबड तुम्ही घुसता, ते घुसता कामा नये, तुम्हाला रेल्वे क्रॉसिंग करता कामा नये आणि असे पब्लिक अवेअरनेस बरेच प्रोग्राम त्या काळात झाले. पण आज मॅडम दुर्दैवानं ते प्रवास होत नाहीत. ते त्या दृष्टीने सुद्धा आम्ही येत्या काळामध्ये आम्ही ती मोहीम हातात घेऊ आणि ते निश्चित आपण
कसं आहे, कुठल्याही मोहिमेला जर लोकचळवळीचं जर रूप प्राप्त नाही झालं ना तर ती चळवळ यशस्वी होत नाही. प्रशासन आपापल्या परीनं काम करत असतो, तुमची संघटना आपापल्या परीनं काम करत असते. रोज रोज लाखो प्रवासी ये जा करतात. प्रवाशांचाच प्रवाशांना अतोनात त्रास होणाऱ्या घटना क्षणोक्षणी अनुभवायला मिळतात. जाता जाता तुम्ही तमाम तुमचे जे संघटनेच्या वतीनं जे प्रवास करणारे प्रवासी आहेत यांना कळकळीचं काय आवाहन कराल?
नाही, त्यांना असं आहे की त्यांनी 100% आता आपण जे बोललात ते प्रकार जे खरंच तसे ते सामाजिक याला ते धरून नाही आहेत. काही ठिकाणी जुगाराचे सुद्धा प्रकार या रेल्वेमध्ये घडतात आणि आमच्यासारखे कार्यकर्ते त्यावेळी असतो आम्ही प्रोटेक्ट करतो.
दुर्दैव असं की समजा असे घटना घडत असेल, मारहाण सुद्धा अनेकदा होते, रेल्वेमध्ये मोठमोठ्याने बाचाबाची होते, भांडण होतं, सुजाण जे 10 प्रवासी बसलेले असतात तेही चुकून त्याच्यामध्ये फंद्यात पडायला जात नाहीत. म्हणजे कोणाचंच कोणावर नियंत्रण नाही, ताळमेळ नाही.
नाही, त्यांना जायला पाहिजे.
या सगळ्यावरती तुम्ही जाता जाता काय सांगाल?
मी ऑल इंडिया पॅसेंजर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आवाहन करतो आपल्या सह्याद्री चॅनलच्या माध्यमानं की प्रवाशांनी सुद्धा अत्यंत खंबीरपणे अशा प्रकारचे प्रवाह ज्यावेळी घटना घडत असतील त्याला विरोध केला पाहिजे. आणि दुसरं असं, रेल्वे प्रशासनाने 5 वर्षापूर्वी जी एक अनाऊन्समेंट केलेली आहे की रेल्वेमध्ये 10,000 RPFमध्ये महिला आणायच्या आहेत. महिलांच्या जर अशा जर संख्या वाढली तर बऱ्याचशा गोष्टी प्रवासी आणि प्रवासी पण थोडे घाबरूनच त्यांना राहणार. त्याचबरोबर रेल्वेने रेल्वे प्रवास अत्यंत सुखकर आणि चांगला व्हावा यासाठी स्वर्गीय राजीव गांधी यांचे सचिव त्यावेळचे सॅम पित्रोदा, डॉक्टर अनिल काकोडकर आणि ई श्रीधरन यांची एक समिती नेमली होती आणि त्या समितीच्या शिफारसी फार चांगल्या होत्या की रेल्वे अपघात कसे रोखायचे, सिग्नल यंत्रणा होती, रेल्वे स्वच्छता होती आणि त्याची अंमलबजावणी प्रभूसाहेबांनी मागच्या बजेटमध्ये सांगितलं आणि मी त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की त्याची अंमलबजावणी व्हावी आणि अत्यंत चांगले पर्याय आहेत. म्हणजे रेल्वे जी तोट्यात आहे, रेल्वे प्रवासा तुमच्या नफ्यामध्ये कशी येईल आणि रेल्वे अधिक सुखकर कशी होईल ते करणं गरजेचं आहे.
मुळात कसं आहे, शेवटी रेल्वे जो आहे, भारतीय रेल्वे हे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, फायद्यासाठी चालणारी ती यंत्रणा नाहीये. त्याच्यामध्ये खूप कमी खर्चामध्ये प्रवासी प्रवास करत असतात, ही वस्तुस्थिती आहे. केवळ प्रशासनाला दोष देणं किंवा एका यंत्रणेला दोष देण्यापेक्षा प्रवाशांचं उद्बोधन प्रबोधन हे होणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. कारण 100 प्रवासी जर तुम्हाला लोकलचे भेटले तर 90 प्रवासी हे प्रवाशांविषयीच तक्रार करताना अनेकदा जाणवतं. हा एकमेकांना परस्परांना होणारा त्रास जरी टाळला आणि एकमेकांना सामोपचाराने सोबत घेण्याची तयारी दर्शवली, साधी रांगेपासूनची जी शिस्त असेल, जर मेट्रोला आपण रांग लावून उभे राहू शकतो, दिल्लीमध्ये हजारो लोक प्रवास करतात, ते रांगेत उभार, ती सिस्टमच अशी क्रिएट झाली की रांगेत उभारल्यानंतरच तुम्हाला आतमध्ये ऍडमिशन मिळते. ह्या साध्या साध्या गोष्टी जर घडत गेल्या तर अनेक अपघात, दुर्दैवी प्रसंग टळतील. मुख्य म्हणजे मुंबईकरांना एरवी सुद्धा ताण प्रवासाचा असतो, कामाचा असतो, यातनं स्वतःची सुटका करून घ्यायची असेल तर स्वयंशिस्त हा त्याच्यावरती सगळ्यात मोठा उपाय ठरेल असं मला जाता जाता म्हणावंसं वाटतंय. तुम्ही आमच्या 9:30च्या बातम्यात आज आलात, मी आपली खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. वळूया पुढच्या बातम्यांकडे. जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव तालुक्यात सायगाव इथल्या बंधाऱ्यामध्ये गिरणा धरणातून पाणी सोडलं असून 10 वर्षांनी बंधाऱ्यात पाणी आल्यानं ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. या बंधाऱ्याचं काम लोकसहभाग आणि महात्मा फुले जलसंवर्धन विभागातर्फे करण्यात आलं आहे. चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त असून अत्यल्प पडणाऱ्या पावसाचं पाणी अडवून ते नदीपात्रामध्ये साठवलं जावं यासाठी सायगाव, मांदुर्णे आणि पिलखोड या ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन लोकसहभागाद्वारे 20 लाख रुपये जमा केले आणि गिरणा नदीवर बंधाऱ्याचं काम सुरू केलं. या कामासाठी महात्मा फुले जलसंवर्धन विभागातर्फे 25 लाखांचा निधीही मिळाल्यानं या बंधाऱ्याचं काम पूर्ण होऊ शकलं. या बंधाऱ्यात गिरणा धरणातील पाण्याचं आवर्तन सोडण्यात आल्यानं तब्बल 10 वर्षांनी या ग्रामस्थांना मुबलक पाणी उपलब्ध झालं आहे. या पाण्यामुळे जवळपास 250 हेक्टर शेत जमीन सिंचनाखाली येणार आहे. तसंच परिसरातील विहिरीचा जलस्तर वाढण्याला मदत होणार आहे.
मिळवून दिले. थोडं अपूर्ण काम राहिलं होतं, ते पूर्ण करण्यात आलं आणि आता चांगल्या पद्धतीने आमचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
आयोगाने पगार वाढवले, मात्र अंगणवाडी कर्मचारी, निमशासकीय आणि शासकीय कंत्राटी कर्मचारी यांची पगारवाढ कधी होणार असा सवाल उपस्थित करत न्यू ट्रेड युनियन इनिशिएटिव्ह या संस्थेनं मुंबईत आझाद मैदान इथं मोर्चा काढला. प्रत्येक कामगाराला रोजगार, कायम नोकरी, किमान वेतन 15,000 रुपये, महागाई भत्ता, कामगार विमा योजना, प्रॉव्हिडंट फंड तसंच प्रत्येक कर्मचाऱ्याला निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. NTUI, Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेविका संघ, महाराष्ट्र म्युनिसिपल कामगार युनियन तसंच राज्य सार्वजनिक बांधकाम संघ या आणि इतर अनेक संस्थांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला.
वनसंपदेनं नटलेला जिल्हा म्हणून गडचिरोली जिल्ह्याची ओळख आहे. वन विभागाच्या प्रयत्नानं आणि उद्योजक रतन टाटा यांनी केलेल्या आर्थिक सहकार्यामुळे आता बांबूपासून अगरबत्तीच्या काड्या बनवण्याचा उद्योग गडचिरोलीमधल्या कुरखेडा इथं उभारण्यात आला आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
देशात अगरबत्तीला लागणाऱ्या काड्या या तैवानवरून येतात. या काड्या उत्तम दर्जाच्या आणि बांबूच्या असल्यानं काड्यांना देशभर मोठी मागणी आहे. गडचिरोलीतही बांबू मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. या उपलब्ध साठ्याचा पुरेपूर उपयोग करून घेत वन विभागानं जिल्ह्यात कुरखेडा इथं बांबूपासून काड्या बनवण्याचा उद्योग सुरू केलाय. त्याला आर्थिक जोड मिळाली ती रतन टाटा यांनी दिलेल्या 2 कोटी रुपयांची. अत्याधुनिक अशा 15 ते 20 विविध टप्प्यात या बांबूची कटाई करून त्या बारीक केल्या जातात. त्यानंतर विविध अशा 4 मशीनमधून त्यांचं फिनिशिंगही केलं जातं. विविध टप्प्यात हे काम होत असल्यानं तैवानहून येणाऱ्या काड्यांपेक्षाही या काड्या जास्त टिकाऊ आहेत. या उद्योगामुळे इथं रोजगारही उपलब्ध होत आहे.
कारण बांबू इथंच उपलब्ध आहे, लोकल बांबू आहे, जिल्ह्यातला बांबू आहे. त्याच्यामुळे साधारण 50% पेक्षा जास्त खर्च कमी झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांना आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून दिला.
या प्रकल्पाच्या माध्यमातून मागास समजल्या जाणाऱ्या या भागात आता विकासाच्या पाऊल खुणा दिसत आहेत.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यामध्ये धरमतर खाडीलगत वसलेल्या JSW आणि PNP यासारख्या मोठ्या उद्योगसमूहांच्या बेकायदेशीर आणि अनैसर्गिक कृत्याविरोधात शासनानं कडक भूमिका घेण्याकरता शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयासमोर मोर्चा काढला. समुद्रालगत खाडी मार्गाशेजारी खार बंदिस्ती करून खाऱ्या पाण्यापासून शेतजमीन वाचवणं, कांदळवनाचं संरक्षण करणं, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणं ही कामं खार भूमी खात्याची असूनही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक डावलण्याचं काम संबंधित विभाग करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केला आहे. JSW या स्टील कंपनीनं प्रदूषित पांढऱ्या मातीचा भराव टाकण्याचं थांबवून शेतातलं होणारं प्रदूषण आणि वस्तीत घुसणारं पाणी थांबवावं, नाहीतर इथला शेतकरी आत्महत्या करेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. याकडे पालकमंत्र्यांनीही लक्ष द्यावं अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वाशिम जिल्ह्यातल्या साखरा इथं भूजल विकासांतर्गत पुनर्भरण चर, गॅबियन बंधारा, रिचार्ज शॉप अशी कामं केल्यामुळे आपलं गाव आपलं पाणी या संकल्पनेतून गावातले हातपंप, विहिरीतल्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाणी बँक तयार केली आहे. शेतीसाठी मुबलक पाणी मिळाल्यानं शेतकऱ्यांना 100 ते 125 हेक्टर रब्बी पीक घेता आलं. तूर, हरभरा, गहू, भाजीपाल्याचं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलं. त्यामुळे उत्पन्नात भर पडून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारायला मदत झाली आहे. सध्या भेडसावत असणाऱ्या पाण्याच्या दुर्भिक्षाबाबत शेतकरी बांधव झुंजत असताना अशा पाणी बँकेच्या उपक्रमातून त्यांनी प्रेरणा घ्यायला हवी.
स्ट्रॉबेरी म्हटलं की आपल्याला आठवतं महाबळेश्वर, पण आता अमरावतीमधल्या चिखलदरा तालुक्यातल्या मेळघाट या आदिवासी भागातही स्ट्रॉबेरीचं यशस्वी उत्पादन घेण्यात आलं आहे. त्याविषयीचा हा वृत्त.
अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाट या आदिवासी बहुल भागातल्या आदिवासी शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढवून त्यांना सामाजिक विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन दरवर्षी अनेक कल्याणकारी योजना राबवतं.
शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी पण नवीन होती आणि पीक पण नवीन आहे आणि सध्याची जी पारंपरिक पिकं आहेत त्याला पर्याय म्हणून हे स्ट्रॉबेरी पीक एक नवीन उत्पन्नाचा स्रोत निर्माण करू शकेल.
जिल्हा प्रशासनातर्फे 100% आर्थिक सहाय्य दिल्यामुळे चिखलदरा तालुक्यातल्या 8 गावात 50 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. इथला आदिवासी शेतकरी वर्षानुवर्ष पारंपरिक पिकं घेत असल्यामुळे उत्पन्नात विशेष वाढ होत नाही. त्यामुळे रोजगाराच्या संधी शोधायला त्यांना स्थलांतर करावं लागतं. श्री शिवाजी उद्यान महाविद्यालयानं स्ट्रॉबेरी लागवडीबाबत संशोधन केलं आणि प्रयोगाचा भाग म्हणून मागल्या वर्षी चिखलदरा तालुक्यात मोथा गावात 4 गुंठे शेतात स्ट्रॉबेरीची लागवड केली आणि हा प्रयोग यशस्वी देखील झाला. त्यानंतर 12.5 एकर क्षेत्रात स्ट्रॉबेरीची लागवड करण्यात आली. या भागात स्ट्रॉबेरी लागवडीचा पथदर्शी प्रकल्प राबवण्यासाठी 78 लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. 50 शेतकऱ्यांच्या प्रत्येकी 10 गुंठे अशा एकूण 12.5 एकरात ठिबक सिंचन आणि मल्चिंग फिल्मचा वापर करून विनडर डॉन आणि कामारोजा या जातीच्या महाबळेश्वर इथून आणलेल्या रोपांची लागवड करण्यात आली. स्ट्रॉबेरीच्या यशस्वी लागवडीमुळे इथल्या आदिवासी शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमान उंचावायला निश्चितच मदत होणार आहे.
महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीच्या अल्पसंख्याक विकास विभागातर्फे आयोजित नाट्य महोत्सवाला आजपासून मुंबईत सुरुवात झाली. बेगम कुदसिया जैदी यांच्या स्मृती शताब्दी निमित्तानं हा नाट्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या उद्घाटन सोहळ्याला साहित्य अकादमीचे अध्यक्ष अब्दुल रौफ खान उपस्थित होते. मुंबईसह भिवंडी, सोलापूर या 3 ठिकाणी हे महोत्सव होत आहेत. 2 दिवस चालणाऱ्या या नाट्य महोत्सवामध्ये विविध विषयांवरची नाटकं सादर होणार आहेत. अपंगत्व असणाऱ्या मुलांच्या कलागुणांना क्रीडा स्पर्धांमुळे चांगला वाव मिळत असून अपंगांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी मदत करेल असं प्रतिपादन सोलापूरचे जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी आज केलं. सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं जिल्हास्तरीय अपंग क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सोलापूरच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर सुरू झालेला हा महोत्सव 2 दिवस चालणार असून जिल्ह्यातील 130 शाळांमधील 500 स्पर्धक यात सहभागी झाले आहेत.
क्रिकेट. भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानचा चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून दिल्लीत फिरोज शहा कोटला मैदानावर होणार आहे. मोहाली आणि नागपूरमधले सामने भारतानं जिंकले, तर बंगळुरूतला सामना पावसामुळे अनिर्णित राहिल्यानं भारतानं ही मालिका 2-0 अशी आधीच खिशात टाकली आहे. आयसीसी कसोटी क्रिकेटच्या क्रमवारीमध्ये दुसऱ्या स्थानावर झेप घेण्यासाठी उद्याचा सामना जिंकण्याचा भारताचा प्रयत्न राहील. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 15.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 35, किमान 21, नागपूर 32-16, पुणे 32-18, औरंगाबाद 33-18, नाशिक 32-17, सोलापूर 32-21, रत्नागिरी 36-23, सोलापूर 34-23 आणि अमरावती 33-17. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विमान वहन दुरुस्ती विधेयक लोकसभेत संमत. भारतीय मानक ब्युरो विधेयकासह अनेक महत्त्वपूर्ण विधेयकांवर चर्चा. लोकसभा आणि राज्यसभेतही पूरपरिस्थितीवर चर्चा. उद्या संसदेत निवेदन. तामिळनाडूमधल्या पूरस्थितीचा पंतप्रधानांकडून बैठकीत आढावा. सर्वतोपरी सहाय्याचं आश्वासन. बचाव कार्य जोमानं सुरू. राज्य सहकारी बँकेतर्फे शेतकऱ्यांना एफआरपीची रक्कम देण्यासाठी उचल मर्यादेत 5% वाढ. मुख्यमंत्री. नागपूर मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्यासाठी फ्रान्सची कंपनी कर्जपुरवठा करण्यास तयार. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानचा चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून दिल्लीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.